ऊसतोड कामगारांची मुळं मुलं शाळाबाह्य राहू नये यासाठी साखर शाळा सुरू करण्यात आल्या. मात्र ऐंशी टक्के मुलं ऊसाच्या फडातच असल्याचं वास्तव चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे या सर्व मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं आव्हान प्रशासनासमोर आहे. काही साखर कारखान्याच्या परिसरात अवनी संस्थेच्या माध्यमातून साखर शाळा सुरू करण्यात आल्या. मात्र यासाठी शासनाचं पाठबळ मिळण्याची देखील तितकीच गरज असल्याचे अवनी संस्थेचे प्रकल्प समन्वयक अमर कांबळे यांनी सांगितले. ऊसतोडीसाठी भटके जीवन जगणाऱ्या मजुरांच्या मुलांची शिक्षणाची वाट मध्येच तुटू नये यासाठी साखर शाळा सुरू करण्यात आल्या असल्या तरी अजूनही ऐंशी टक्के मुलं ऊसाच्या फडातच आहेत. ही बाब कोल्हापुरातील अवनी संस्थेच्या पाहणीतून देखील उघडकीस आली आहे. जिल्ह्यात आलेल्या एकूण दोन हजार एकशे पासष्ट मजुरांच्या मुलापैकी साखर शाळांमध्ये केवळ दोनशे पन्नास ते तीनशे मुलेच शिक्षण घेत असल्याचे दिसून आले आहे. KOLHAPUR जिल्हा हा ऊस उत्पादन राज्यात आघाडीवर आहे. त्यामुळे जिल्ह्यात येणाऱ्या ऊसतोड मजुरांची संख्या देखील मोठी आहे. हे हजारो मजूर त्यांच्या मुलांसह दरवर्षी बीड, उस्मानाबाद यासह परत जिल्ह्यातून ऊस तोडणीसाठी जिल्ह्यात येतात. दिवसभर महिला आणि पुरुष ऊसतोडीसाठी फडावर गेलेल्या गेल्यावर त्यांच्यासाठी तात्पुरत्या झोपड्यांमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी कारखाने आणि शासनाच्या वतीनं साखर शाळा सुरू केलेल्या आहेत. या शाळा स्वयंसेवकांमार्फत चालवल्या जातात. या साखर शाळेवर अश्विनी महादेव शिंदे ऊसतोड कामगारांच्या मुलांना शिक्षण देण्याचे काम करतात. शाळा दुपारी तीन ते पाच या वेळेत भरवली जात असल्याची माहिती अश्विनी शिंदे यांनी दिली. KOLHAPUR जिल्ह्यात एकूण सत्तावीस कारखाने सुरू आहेत. या प्रत्येक कारखान्याच्या वतीने त्यांच्या कार्यक्षेत्रात साखर चा साखर शाळा चालवल्या जातात. मात्र यातील अनेक साखर शाळेत मुलं जात नसल्याचं चित्र आहे. आम्ही ऊस तोडतो, आम्ही शिकलो नाही, मात्र आमच्या मुलांवरही ती परिस्थिती येऊ नये यासाठी आम्ही मुलांना साखर शाळेत पाठवतो, अशी व्यथा ऊसतोड मजुरांनी मांडली. तीन ते सहा वयोगटातील मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे. तरीही या ऊसतोडणी कामगारांची मुलं अद्यापही शाळाबाह्य आहेत. जिल्ह्यात आलेली स्थलांतरित मुले शिक्षणापासून वंचित असल्याकडे साखर कारखाने, शिक्षण विभाग, साखर सहसंचालक कार्यालयाकडे वारंवार लक्ष वेधले आहे. त्यांच्याकडून अपेक्षित सुधारणा होताना दिसत नाही. त्यामुळं अनेक लहान बालक शिक्षकांच्या मूलभूत अधिकारापासून दूर राहत असल्याचे वास्तव चित्र आहे. त्यामुळे याबाबत शासनाला देखील जाग येण्याची गरज व्यक्त होते आहे.